माय बाई, कुठ लोक स्वयंपाक करते माय रंभा? का रात्रीच पाहुणचार करते का मले? हा, इतक्या वाकडची चुलीत फुकास मारून राहिली, चूल पेटते का नाही पेटत हिची? भूक लागली माय, पोटात कावळे लावून राहिली. किदा जीव घालते माय लोकायले. तशीच आहे ना जांभल्या बकाची, लवकर करत नाही माय बाई. रातून रात होते, लोक निसतात आणि आमच्या चुलीत उभाय होते. काय करतं माय, आता तो आपला दादा येत नाही माय लवकर. आणि तिला म्हणलं की म्हणते मग त्याला उशिरा येतात आणि लवकर करून ठेवलं की त्याला थंडागार स्वयंपाक द्यायला लागते. म्हणून मग त्याच्यासाठी ते आम्हाला ताणून ठेवते ना घरातले. आता नवऱ्याला हे गरम गरम करून द्या, घरातले पहिले करून द्या. तो आला की त्याच्यासाठी दोन चानक्या डबल टाका, ते नाही येत ना. समजेले सारखंच. बसा तुम्ही ताट काढत. का बाई, मग काय झालं? हा नाही मग आले नाही तर मला लागे ते इमोल संगे काय होणार आहे, साजरे सारखे केले. हो बास क्या दाखवे जलाराम बायकोचा मोठेपणा सांगे मला. साजरी थंडी केली, काकी आलती पायाले, लय लोक जमा झालते. मला माहित आहे, ती इकडले आलती आपल्या घराखाली, कुळाच्या आडून पायात जाय लगे खतावर उभे होते. मला याची साजरी धुनच वाहू घातली. असे नवरा बायको पाणी पाणी झाले म्हटलं. आता पाहिजे 15 दिवस मा पुढे मागे पुढे मागे पैत आता. मग आल्या आल्या तसा दणका द्यास लागते त्याले, म्हणजे कसं तिले समजते जरासं, येठण येते कसं राहा लागते तर कळलं पाहिजे ना त्याच्या अंतर आत्म्याली की ननद आली म्हणून दणका दिला साजरा त्याच्या कानाखाली, बरोबर कळला. दोघही नवरा बायको असे पळतच गेले घरात तोंड लपून. तुया म्हणलं नाही, म्या म्हणलं हिची काय एवढी हिंमत म्हटलं गड्या, काय म्हणणार आहे माय पोरीला आल्या आल्या असं का मला सांगे इमली आले काम आहे ते. हे जमुनी जमुनी आलती ना तोंड झालेले, जमुनी म्हणे इमल बाई होत्या घरातच, ते सांगतात म्हणत ना तुमच्या घरी आली नाही पोरगी तर माय कित्ता झाला कित्ता झाला. म्या म्हणलं माय बाई गोकुडीच बोलली का काही? गोकुडी बोलली फर्रास आहे एक नंबरची आगव तोंडाची. हा जानकी होती म्हणतात, जानकी इतकी शिल्लक बोलत नाही. हा दपते आपण जराशे डोळे वटारले आणि पाया पडले तर लांबते. गोकुडी लय अजियात आहे, नवऱ्याचं हाय हाय तिले, म्हणून म्हणून गोकुडी लय नाकानं लिंबू सोलते, अशी जाते तर बोलत नाही. जानकी जानकी बरी आहे तुला सांगतो सुषमा, लाईनी जशी बरी आहे, मोठी तर लयच आगव आहे ना बाई, लयच आगव आहे. माय बाई काका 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 तिच्या काका का अजून पाणी प्यायला लागते का तुले? का तिच्या बापाच्या घरचं आणून खाऊ घालते म्हणून तावर ठसन दाखवते? तो कुठे जात असते मॅट? हा बायकोचा मिंदा त्याला कोणी सांगत साजरी त्याच्या कान उघडणी करत जा ना. माय बाई तो शब्द नाही ऐकत बायकोच्या विरोधात. माय बाई तो काका का जलाराम आहे का? जलाराम बी एखादा दोन शब्द म्हणला तर जलाराम मुखर आहे ते. अह मोठा नाही माय बाई, सरखाच होते आपल्यावर तर. काय चुकलं म्हणते, काय चुकलं म्हणते मा बायकोचं. माय बाई मग डोळे वटारते आणि बाई साहेबाले मग हाव पावते. माय बाई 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 लय झाली आता. थांब आता एक दिवस तिची परेड घ्या लागेल. हे दोघं बाई नवरा बायको तर असे थंडेगार गेले माय, 15 दिवसात हिनं बोलूच नाही माझ्या पुढे. आता तिची जरशी परेड घ्या लागेल मला गोकुळीची. लय अंगात आली मग. हा नाही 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 तिला नाही काही म्हणा लागेल, त्याला दाखवा लागेल जरासं. पाहा ना, पाहा तुमच्या मायाच्या आणि बहिणीच्या गोटी पाहा ना. हा सांगा लेक बाय काय लेत असते माहेरात? हा की भाऊ भाऊ जायचं, मायबापाचं कौतुक पाहायले, आनंद किंवा आराम करायले. हा आणि हे पहा तुमची बहीण अशी आग लावायला येते, पहा ना.
पहा ना कशा दोघे मायले की कशा पिल्यानं करून राहिल्या. हा मग का तुमच्या बहिणीनं मुद्दा पण तमाशा केला म्हणलं गावभर. हा मी मुकी राहतो दबतो तर लयच करतात की नाही मला. हा बरं झालं तुम्ही मग घरी होते, नाही तर तुम्हाला बी वाटलं असतं ना की मी काही म्हणलं गेलं बापा तुमच्या बहिणीला आल्या आल्या. पाहिलं ना तुमच्या देखत सगळा तमाशा आहे ना. असे आहेत ह्या दोघी मायले की. हा तुम्हाला जर म्हणलं की तर तुम्ही तर म्हणता की मुकी राय व तुला काय करावं लागते वन, माई बहीण होय माई माय होय. ऐका आता स्वतःच्या कानानंच ऐका.
मुकाट्यानं स्वयंपाक कर. तुला सांगतो 15 दिवस तू मुकाट्यानं फक्त स्वयंपाक कर आणि तोंडाले कुलूप लाव, काहीच म्हणू नको बिचारे. मला तमाशा आवडत नाही, गावात फालतूची चर्चा मला पटत नाही. हा तुला माहित आहे ना, तुलाही माहित आहे, मलाही माहित आहे. आता जगाला सांगू नको. तुझं काम आहे स्वयंपाक करणं, माझी बहीण आली रसाईले तिचं रसाई करणं. याच्या उपर मला काही माहित नाही. तिनं तुला एखादा शब्दही म्हणलाय बोललाय तर तो अंगाला छिद्र पडतात काय? हा बघू पडून राहिले की तो अंगावर माझ्या बहीण काही म्हणलं तू ऐकलं तर मग मुकाट्यानं नाही काहीच म्हणायचं नाही. ते का ती कायमची राहिले आली का जाईन, 8 दिवसानं जाईन, 15 दिवसानं जाईन, जाईनच ना. फालतूचं टरण टरण असं म्हणलं तसं म्हणलं, ननद वय ते म्हणीनच. तिचे का ठसन नाही काय? तिच्या का लोकांच्या घरी आली का ते? तिच्या बापाचं घर आहे, तिच्या भावाचं घर आहे. काही बी असं म्हणलं तुमच्या बहीण म्हणे ना मग माझी बहीण माहिती कर स्वयंपाक लवकर.
सांगा ना फुक नाही चालत म्हणून तुमची माई बहीण होय माई माय होय. हो मात देखता सांगा तर ती पा मोठ्या घरी चालते का काही? अतिच आहे फक्त या दोघी मायलेकीची ठसन. तर तिथं मोठ्या बाई तर मोठ्यावर उभ्या नाहीत करत. आल्या का सकाळपासून ननद बाईचं तोंड पाहिले तरी मला शिकवत जा तुम्ही साऱ्या दुनियेची माणुसकी.
तू मा डोकसू काही खाऊ नको, भाकर होत असेल तुझ्या नंतर दे मला गिळाले, गिळतो आणि झोपतो बी. तुमचं तुम्ही चल द्या.
का बा कसं काय सकाळून जीव घालतो का मालेकीले? हा का का गाव पंकज देऊन राहिली का अजून भाकरी नाही होऊन राहिल्या वाल्या? काय काय पंचपक्वानाचं ताट काही आणतच नाही मालेकीच्या पुढे. हा भाजी भाकर बी तिला कोणा सकाळची भूक लागली म्हणते माई लेक तर येऊन नाही राहिलं. का का हाताला का काकर बांधलं का वाल्या? आता बाई बस झालं ना, बेसनच वरून राहील ती. बस बेसन वरलं की ताटच वाढतं ना मग. आता हे बी आले ना सांगत देऊ ना. मग तो आला तर काय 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 मटर गावचा पाहुणा होय का? मग पुरीले वाढ पहिले आलेल्या कोण्या सकाळची बिचारे जेवतो म्हणते तर भाकर पाहिला तुकडा नाही तुमच्या दौडीत तर काही बसान पडे. आमच्या दौडी आहे काही बी भरेल असंच आहे म्हणलं. पाहुणा आला की जेव्हा किती वाजता येऊ अति तर काय पाडायच्या घरी काहीच नसते. कोण्या सकाळची लेकरू म्हणते भूक लागलं बाई. हे बाय सकाळी सकाळ ना मीच करतो तो स्वयंपाक साजरा. लेकरं झोपले नाही तसेच. काय माय बाई धन्य माय अशा मसाल्या बाया काय कामाच्या व. एक पाहुणा आला घरी तरी 10-10 वाजे लोक राहते ना त्याचा स्वयंपाकच होत नाही. लेकरं झोपले माय मोठं मोठं तसेच. काय व माय झोपही नाही लागत माय बाई. भल कसं ऊन येते बाई या खिडकीतून व लवकरच येते बाई ऊन. रातभर जरा मच्छर आहे ना तोडलं माय बाई. लयच मच्छर आहेत बाई निरा याच्या घरी. का बाई झालंच नाही का बाई झाड जुड अजून? कर ना पटापटा. झालं हा ते बाई इकडलं समजा झालं मला, हेच राहिलं फक्त बाई झोपेला हेच राहिलं. नाही तर इकडलं बाकीचं समजा झालं मला. तर आता बस आंघोळीला जातो ना मी, अंग धुतो मग देवपूजा करतो नाश्ता करतो. बाई उठल्या नाही तर अजून आता चहा करून दिला असता बाईले. माय बाई हो हिचं झालंय वाटते माय सारा धंदा पाणी. माय लय उशीर झाला का मला उठायला पट्टी उठले लागे. <laughs> बाई उठा ना, झोप नाही झाली का? हे अंगावर बाकायची घडी करू का बाई?
हा कर. भलकस बाई झोप नाही लागत हो माय तुमच्या घरी. कशाचे कसे हात पाय दुखून राहिले माय बाई. मच्छर व किती मच्छर आहेत तो घरात माय बाई. का झाडझूड करून जायचं एकडं जाण जरसं, लयच मच्छर आहेत बाई. निरा निरा रातभर तोडलं माय मच्छर आहे ना, झोप नाही लागली. स्वतः साजरे कूलरात झोपले तिकडे दोघं नवरा बायको आणि पाहुणे त्याला इकडे गरमीत काढून. बेश्रमपणाची हद आहे माय बाई तुमची. अमाय गरमी झाली का व? हं, तरी तर पंखा होता माय बाई. हो ना, पाहुणेले पंखा आणि तुम्हाला महाराणीले कूलर पाहिजे नाही? काही जराशी शरम बाळगत जाना, काही लाजागीजा वाटतात की नाहीत वाटत? आ साजरे जाऊन झोपले तिकडे, इकडे आम्हाला गरमीनं रातभर सोडवलं माय, मच्छीरेनं तोडलं निरा. हा कूलर गिलर इकडे आणून लावता तो आम्ही हातात लाव, नाही तर आम्हाला झोपत जातात ती. आणि तुम्ही इकडे होत जा गरमी तुम्हाला काय आहे काय माय बाई, रातभर डोळ्याला डोळ्याने लागला निरा. बाई मग असं करत जाऊ आपण समजा जणी तिकडे झोपत जाऊ, तुमचा भाऊ आपच इकडे झोपते. हा पंख्यावर. हो राती गरमी झाली मी म्हणूच ना गरमी होत असेल बाईले. हो चोपडे खरंच ना, तोंडावर साखऱ्या नाही सहज घेऊन बोलतो का तू. आणि करणी म्हणतात ना, बोली बामणाची आणि करणी कसाबाची अशी आहेस मग. राती मला वाटलं बाईले गरमी होत असेल, मग आली का नाही भले आले मला की बाई चला ना कुलरात निजेले का काल लग्न झालं का तुला? बेसरामपणाची हद नाही माई बाई खरंच ना, मेरा लाजा सोडल्या हो बाई बायानं. बाई तुम्ही तोंडू ना, मी चहा ठेवतो. माय बाई हो चहा राहिलाच का अजून? आय मामा बापाला आता लोक चहा देत नाहीस का हो तू? ऊन ऊन पडलं ना बाई. आमच्या समध्याचा चहा झाला, तुम्ही निजेल होत्या म्हणून फक्त तुमचा राहिला. मला जागलाय वापर चाला, पण म्हणलं आपण काय आता आधी पाहुणं काय उठून याच्या मंदा मधात करा म्हणून मी अंग टाकून डोळे लायला होते फक्त. जाय ठेव. आणि मला बाई चहा झाला बाशी लागते बरं, असं ते पानसटला करू नको माय, पण नको नको माझ चहात. प्युअर दुधाचा चहा कर मला, इलायची टाकतो त्याच्यात, इलायचीच्या शिवाय तुम्ही चहा पेतच नाही. बरं बाई तुम्ही तोंडा, मी ठेवतो चहा. आणि या सतराच्या घड्या काय करतो? करतो ना बाई, तुम्ही तोंडू ना, मी आता फळा घेऊन येतो. सतराच्या घड्या करतो तुमच्या आणि लगे झाडूनही काढतो. हे खोलीच राहिले झाडाची, बाकी समजा माझं झाडणं पुसणं सारवणं समजा झालं तिकडलं. चहा ठेव मामा मला पहिले, आणि मग करत बसतो काय राहिलं तर. मला तोंड धुतल्या धुतल्या हातात शिंगल बशी पाहिजे बरं, नाही तर मला ऍसिडिटी लय वाढते, मला कसच्या कसं माझा जीव घाय भरते, मला कसच्या कसं होते. मला तोंड धुणं झाल्या झाल्या शिंगल बशी हातातच पाहिजे मला. हो ना, हिच्या घरीचा नवरा घेऊन उभा अशी शिंगल बशी हातात. अगं तोंडाची कोई जातात काय सांगू, 8 दिवस आणि अवदसा काही निघते बा घरातून. शिंगल बशी मला हातात पाहिजे. घरी काय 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 हिच्या काय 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 सासू करायला करते का नवरा करते काय सांगा. शिंगल बशीच्या हातात ऍसिडिटी वाढते हिची, डोंबळ्या भक्काची चालली मोठी ऍसिडिटी वाढ समजत आहे. चहा खायला पेत म्हणा, मग चहा नुसता ऍसिडिटी वाढते. अगं तोंडाची मेली मुर्दी. ठेव बा चहा. हा हो बाई ठेवतो ना, तुम्ही तोंड धुवा. वतन म्हणा साजरा गंगायच मांडतो पुढे पी किती पेत वगारे.
अबा म्या म्हटलं ते सुषमा आली ना, चहा प्यायला बोलावं तिले, जेवणाचं पाहतो त्याचा पाहुणचार करतो तिले एक दिवस.
मग आली तर का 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 पहिल्यांदा आली का? काल लग्न झालं का तुमच्या बहीणचं? हा म्हातारी होत आली तरी चालली रसाईले, काय काम आहे? हा आणि रसायला येत असतात का मायच्या भेटीला येत असतात? नाव सांगते की मायच्या भेटीला आली, मायची भेट घेतो, बापाची भेट घेतो, निकून भय मा भावायले लुटून नेतात. साडी काय घेतात, लेकरीले कपडे काय केले, आवनसार पावनसार काय करायला लागतात. मग म्हणा ना म्हणा आम्ही पावनसार खायला आलो, लोकायला सांगतात मायच्या भेटीला आलो, बापाची याद आलती. आणि अति भाऊ भाऊजाच्या डोक्यावर मिरे वाटतात. माझ्या नाही होत पावनसार गंसार करणं कोणाच्या झालं तर चहा प्यायला बलाई.
मग आता एक दिवस केलं तिले त्या जेवण तो काय हलकं भारी होईन का तुला काही?
काऊ रिकामी आहे कमी आधी सकाळपासून संध्याकाळ धंदा करू करू कुदाला पडते. आणि घेतला त्या लाईन्यानं माय बापाचा हिस्सा खाऊन राहिला, आपस तो त्या बहीणची रसायन दिवाळी करीन. आमच्या इकडे अंग काही नाही, लायना 2 एकर खाते ना मायचं वावर तोच करीन समजा. खाता येते न करता कोण नाही येत.
जाय बा तिकडे काही कर जाय, चहा प्यायला तरी बोलावतो तिला. काही बोला आता केलं जेवण तर काय जाय, मग कोण तो डॉक्टर डॉक्टर लावीन, सारं काही हिसाच असते काय? मग आता तोही करते, आपणही करा, त्याच्या घरी तर मुक्कामीच आहे. आपल्या घरी एक दिवस बोलावलं जे आले तुझ्या त्या पुरतं तर काय लय तो घर झिंजते का स्वयंपाक केलं हात पाय झिंजतात.
हो झिंजतातच माय हात पाय, मा बाप तिकून नाही येत तोंडात पण टाकेली. मी काय कोणाच्या पुढे नाचायला तयार नाहीये, जो हिस्सा खाईन तो करीन, आपण खातही नाही गातही नाही कोणाचं.
बडबड नको करू बा ड्रम पायऱ्यात.
बाई बडबड दिसते बरं म्हटलं की झोमते. माई बहीण आली पावनसारखं, माय बाई माई बहीण आली तर पावनसार करणं तुमच्या तर नाकावर बसते. स्वतःची बहीण आली तर कसं समजते, पावनसार करायला लागते, तिला चहा प्यायला बोलायला लागते. रिकामी धावा ती. बुडाबुडीचा वावर त्या लाईनाच्या अंगा आहे म्हणलं, आपस तो लाईना वावर खाते तर माय बापाला बाबू मग उपकार नाही करत. मोठी ते जानकी हो बस करते, आमच्या मागं लय घोर आहे, आमच्या मागं लय घोर आहे, खाता तर असते ना म्हणून आमच्या मागं लय घोर आहे. आता ते ननदचं करू का तिकडे सासू सासऱ्याचं करू का काही करू, मला घेणं देणं नाही, मी खातही नाही करतही नाही. आपला इकडे धंदा पडू पडू जात नाही, तेच चाललं मोठं अमकी आले ढमकी आले टमका आला याले असतील. ज्याचं गरज असेल तो येईन आणि बाई भेट घे, तिले नाही का गरज भावाची भेट घ्या, भावजाची भेट घ्या, काका काय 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 कुठची येईन होय का माई 17 तिले बोलायला जायला लागते. तिले गरज असेल भावाची तर येईन स्वतःच्या पायानं, आली तर करीन शिंगलवर च्या, नाही आली तर जाय म्हणे तो रस्त्यानं तू. तिले नाही का तिच्या भावाची काळजी, तिले नाही का तिच्या भावाच्या भेटीची ओढ, याच माणसाला भल्या उड्या मारणं येतात. चालले मग माई बहीण आली, आली तर येईन मग. चल बाई साजरा एक कप चहा करतो, दूध आहे सकाळचं माय पाय व माय, हे आहे व माय बाई, दही आहे व दही खाऊ का मग जरसं साखर घेतो बाई दह्यात खातो बाई वाटीभर दही, थंडगार वाटते साजरं, बल कसं ऊन तपून राहिलं बाई, असं करतो दहीच खातो. माय बाई व लहान पसरा आहे व या बाईच्या घरात. ओ गोकुळा वहिनी माय काय करून राहिलं माय बाई, साफसफाई काढली का काय हो, लयच पसार आहे व. अ गोकुळा वहिनी घरी ना का भाऊ? आली वाटी मेली, नाव नाही कळलं तर हजर. <laughs> काय कोण आहे, कोण आहे म्हटलं? अ वहिनी मी हाव ना सुषमा. असं असं बसा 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 हो बाई, पा मी बलायला येऊनच राहील ती तुम्हाला. बसा ना, एवढे भांडे घासतो आणि येतो. खाऊ दे बाई पटापटा दही, आता दह्यात साखर टाकला नाही तर माझा साखरा इरगळला की भल कसं पाणी होते, पतलं होते दही, खाऊन टाकतो पटकन. ततीच बसा म्हणलं, येतोच मी.
काय माय, बसायला तर जागा नाही. एवढं मोठं घर बांधलं मा भावानं, काय बाई या बाईनं पसारा केला, भल कसा गिदाळा वापर आहे बाई हिचा. कुठे बसा माय बाई? <laughs> बसायला तर जागा नाही तुमच्या घरात. उभ्याच राहा मग, बसायला जागा नाही तर कायले बसता, राहा उभ्या. <laughs> मजाक केली माय बाई, नाही तर धरसान राग, तुमचा राग भला नक्कावर आहे माय बाई. <laughs> बसा बसा, तुमच्या भावानं सांगलंच मले, कालच सांगलं, बाई आली बाई आली. मी म्हणलं बरं आल्या तर येतातच म्हणलं बाई. आपल्याला जेवढं बाईची गरज आहे म्हणलं तेवढीच बाईला बी आपली गरज आहे. येतात म्हणलं बरोबर भावाच्या भेटीले. नाही भावजाची याद येईन ते तर भावाची येतेच म्हणलं. बसा, नाही तर राम आहे उभ्या. असं आहे बाई मा घर, असं आहे मा बापर. धंदा करू करू प्रेमफुट पडते बाई, कुठे आवरा आता. हे काय माय चालतेच आहे. हो ना, पण बाई भल कसा पसारा आहे बाई, डबे डबे फेकफाक करा काहीतरी, नाही तर मग भंगारवाल्याला देऊन द्या, काही करा माय. तसंच बाई ठेवून ठेवून घरात नाही कामाचं कमी बिनकामाचाच वस्ता जास्त दिसतात. आता हे घर होय, येत कामाच्या कमी बिनकामाच्या वस्ता जशा असतात की नाही तसे लोक बी असतात. <laughs> येणारे जाणारे बी तसे बिनकामी चालूच असतात म्हणलं मा घरी. बलायला नाही गेली तरी बिनमानाने येतात बिनकामाचे लोक. म्हणजे <laughs> नाही माय माणसं मलेच म्हटलं तुम्ही आवल कशा उपट. <laughs> तुम्हाला नाही ना माय, आता कसं दुकान आहे किराणा दुकान घरी, तर गिराईक चालूच राहतात. आता हे डबे डुबे, काही बिस्किटाचे पाकिट, काही माहिती कुरकुराचे पाकिट, भलकसे डबे डुबे जमा होतात पुष्टाचे हे. <laughs> असं म्हणून राहिली मी. नाही तर म्हणसान माय मलेच म्हणलं बिनकामाचं. <laughs> तुम्ही किती बिनकामाच्या असल्या तरी आम्हाला म्हणता येत नाही, आम्हाला म्हणा लागते आमच्या ननदबाई वलकच्या कामाच्या. <laughs> कसं काय आहे तब्येत पाणी? लेकरं बाकरे आणले म्हणतात संग, लय दिवसाचं आहे वाटते मग काम. हो म्हटलं येतो 8-15 दिवस राहतोच म्हणलं. भलकसा जीव घरी हन्याच्या ते ना होतेच ते तेच ते धंदा पाणी ते मायची बी भलकशी याद आलती. बाबा बी म्हणत ये बाबाई ये बाबाई, मग आलीच. परत दिवशीच आली मी, कालच येत होती पण येणंच नाही झालं. तुम्हाला काय मा आता लायना भाऊ आहे, भाऊजई आहे, अन तर तुम्हाला तिकडेच माय तुमचं मोठ्या भावाची भाऊजाईची काय गरज तुम्हाला. परत दिवसपासून आल्या ना आज तोंड दिसलं का तुमचं? हा माय बाई, एखादी तर बहीण तशी येत होती पळत धावत, मोठा भाऊ कुठे आहे मोठी भाऊजाई कुठे आहे शोधत. माय 3-3 दिवस गावात येता पण फिरून ना पाहत भावाच्या अंग. अशी कशी बहीण हो तुम्ही? हा भावाची काही काळजी आहे की नाही, काही प्रेम आहे की नाही? मग आता आल्यास तर बसा सिंगलवर चहा पिऊन जा. मा घरी कोणी बी येऊ बिना चहाचं नाही धाडत मी. ओ my बाई गोकुळा वहिनी, मी चहा प्यायला नाही आले हो माय. त्या जानकीचा झाला स्वयंपाक, तिचा स्वयंपाक चालू होता म्हणलं चाल मी येतो इकडून वहिनीच्या अंगून, म्हणून आली. भाऊ घरी नाही वाटते? नाही तुमचा भाऊ काही घरी नाही गेले, ते दुकानातलं सामान आणायचं होतं सौदा, तर किराणा भरायचा आहे दुकानात लय मोठा माल, तो म्हणून जाय नाहीत म्हणलं ते. बसा ना चहा पे ना, नाही तर म्हणसान नाही भाऊ जाईन चाय नाही पाजला, भाऊ घरी नव्हता तर. नाही येईन मी भाऊ आला की. जाय मग, मी का तुला बलायला आलती काय? मोठी गेली भाऊ आला की येईन. ये मग तो पाय ना तो रिकाम पण असेल तर मा कुठे रिकाम पण आहे तिच्या मागे हिंडायले. सांग जा भाऊले सुषमा आलती म्हणून. हो भाऊ बल्ला बहीण त्याच्यापेक्षा टालकोळी गेलीच नाही मी बलायले. पा कशाले स्वतःच्या पायानं. या नंदा अशाच राहतात, भल्ल्या आगाऊपणा करतात, मान दिला की अजूनच हेडगावतात, नाही तर मग टर लांबतात. आमच्या जानकीला अक्कलच नाही ना, भले ताई ताई करत करत इतकी तिला हन्नाचं नानते सुसमी कमी नका समजू, लय अज्जत घोडी आहे हे. नवऱ्याच्या घरी तसेच घर नाचवलं, आता आमच्या घरात येऊ येऊ तसंच करते. मग हे जानकी आहे मॅट बसते, मी नाही तर ठाक चालून घे, मी तशी उभी नाही करत तिला सळ्यावर. कसं उभ्या उभ्या पाठवलं ना, आपल्या पुढे नाही झालं हिटगावलं ते, आपण टाकूनच घेत नाही.